आज आपल्याला बघायचे सूक्ष्मजीवांचे वर्गीकरण. किती सूक्ष्मजीव असतात? किती प्रकारचे सूक्ष्मजीव असतात? 5 प्रकारचे. कोणते कोणते?
जीवाणू, आदिजीव, कवके, शेवाळे, विषाणू.
जीवाणू, आदिजीव, कवके, शैवाले आणि विषाणू. या सर्वांचा अभ्यास आपल्याला एका तक्त्यामध्ये करायचा आहे, एकदम सोप्या पद्धतीनं आणि एकदम 10 मिनिटांमध्ये तुम्हाला सर्वच्या सर्व सजीवांविषयी, सूक्ष्मजीवांविषयी माहिती मिळेल. बघा, याचे वैशिष्ट्ये कोणती कोणती वैशिष्ट्ये बघणार आहोत आपण? त्याचा पेशीचा प्रकार, त्याची जी पेशी आहे त्या पेशीची भित्तिका, म्हणजे त्या पेशीला कोणत्या प्रकारची भित्तिका असते, असते का नसते.
पेशी प्रकार.
त्याच्यानंतर त्याचा आकार, त्याच्यानंतर सूक्ष्मजीवाची पोषण पद्धती, म्हणजे सूक्ष्मजीव कोणत्या पद्धतीचं पोषण करून जिवंत राहतं. त्याच्यानंतर त्याचं पुढचं वैशिष्ट्य बघायचं आपल्याला प्रजनन. प्रजनन म्हणजे तो त्याच्यासारखा स्वतःचा जीव दुसरा तयार करताना कोणत्या पद्धतीचा उपयोग करतो. त्याच्यानंतर आपण सूक्ष्मजीवांची उदाहरणे बघणार आहोत. त्याच्यानंतर सूक्ष्मजीव सजीव आहे का निर्जीव, आणि सगळ्यात शेवटी त्याचं महत्त्व. तर सर्वप्रथम आपण बघूया पहिलं वैशिष्ट्य, पेशी प्रकार. पेशी प्रकार. आता पेशीचे दोन प्रकार असतात, एक असतो अधिकेंद्रकी आणि दुसरा असतो दृश्य केंद्रकी. अधिकेंद्रकी म्हणजे काय की त्या पेशीमध्ये केंद्रक नसतो, आणि दृश्य केंद्रकी म्हणजे त्या पेशीमध्ये केंद्रक असतो. तर जीवाणू हे अधिकेंद्रकी असतात, आदिजीव दृश्य केंद्रकी असतात, म्हणजे त्याच्या पेशीमध्ये केंद्रक असतो. कवके हे सुद्धा दृश्य केंद्रकी असतात, शैवाले पण दृश्य केंद्रकी असतात, आणि विषाणू हे अधिकेंद्रकीही नसतात आणि दृश्य केंद्रकीही नसतात, ते असतात अपेशी, ते असतात अपेशी.
अपेशी.
त्याच्यानंतर दुसरं वैशिष्ट्य बघायचं आपल्याला सूक्ष्मजीवांचं पेशीभित्तिका. जीवाणूमध्ये पेशीभित्तिका ही असते. कशाची असते? तर पेप्टिडोग्लायकॉनची असते.
पेप्टिडो
कशाची? पेप्टिडोग्लायकॉन. त्याच्यानंतर आदिजीवाला पेशीभित्तिका नसते, कवकामध्ये पेशीभित्तिका असते आणि कशाची बनलेली असते? ती असते कायटिनची बनलेली असते.
कायटिनची.
त्याच्यानंतर शैवाले म्हणजे शेवाळ, शेवाळाला पेशीभित्तिका असते आणि ती असते सेल्युलोजची बनलेली. कशाची बनलेली असते? सेल्युलोजची. आणि विषाणूला पेशीभित्तिका नसते.
नसते.
त्याच्यानंतर पुढचं वैशिष्ट्य आहे आकार.
म्हणजे तो जो सूक्ष्मजीव आहे तो किती मोठा आणि किती छोटा आहे हे आपण कशावरून ठरवतो तर आकारावरून. बघा, जीवाणूचा आकार असतो 1 मायक्रोमीटर ते 10 मायक्रोमीटर. म्हणजे हे काय असतात, जीवाणू हे सगळ्यात मोठे असतात. जीवाणू कसे असतात? सगळ्यात मोठे. आणि सगळ्यात लहान कोण असतात? विषाणू असतात. सर्वात लहान असतात विषाणू. बघा, आदिजीवाचा आकार असतो 200 मायक्रोमीटर पर्यंत, कवकाचा आकार असतो 10 ते 100 मायक्रोमीटर पर्यंत आणि शेवाळाचा आकार असतो 10 ते 100 मायक्रोमीटर पर्यंत. पण विषाणूचा आकार हा सर्वात लहान हा मायक्रोमीटर मध्ये नाही तर कशामध्ये असतो? नॅनोमीटर मध्ये. म्हणजे 10 नॅनोमीटर ते 100 नॅनोमीटर पर्यंत विषाणूचा आकार असतो. पुढचं वैशिष्ट्य आहे पोषण पद्धती. म्हणजे ते स्वतःचं अन्न स्वतः तयार करतात का दुसऱ्याच्या जीवावर जिवंत राहतात, म्हणजे त्यांच्यामध्ये कोणत्या प्रकारचं पोषण होतं त्या सूक्ष्मजीवांमध्ये या वैशिष्ट्याविषयी माहिती बघायची. बघा, जीवाणूमध्ये कोणत्या प्रकारचं पोषण असतं तर दोन्ही प्रकारचं असतं, एक स्वयंपोषी आणि दुसरं परपोषी. स्वयंपोषी म्हणजे ते स्वतःचं अन्न स्वतःही तयार करतात आणि दुसऱ्याच्या जीवावर सुद्धा जिवंत राहतात. आदिजीवामध्ये फक्त आणि फक्त परपोषी पोषण असतं, म्हणजे ते स्वतःचं अन्न स्वतः तयार करत नाही. परपोषीमध्ये आदिजीव कोणकोणत्या प्रकारचे असतात? काही भक्षक असतात, काही मृतोपजीवी असतात, तर काही परजीवी असतात. भक्षक म्हणजे काय, तर दुसऱ्या प्राण्याला मारून ते जिवंत राहतात. मृतोपजीवी म्हणजे ऑलरेडी मेलेला प्राणी किंवा वनस्पती आहे तर त्याच्यावर ते जिवंत राहतात. आणि परजीवी म्हणजे दुसरा प्राणी ते मारत नाही पण त्या प्राण्याच्या जीवावर ते जिवंत राहतात, त्याला म्हणतात परजीवी. त्याच्यानंतर कवके. कवके हे कोणत्या प्रकारचं असतात तर ते परपोषी असतात. त्याच्यामध्ये ते एकतर मृतोपजीवी किंवा परजीवी असतात. आणि शेवाळे, शेवाळे हे स्वयंपोषी असतात. कसे असतात? स्वयंपोषी. बघा, शेवाळाचा रंग कोणता असतो? हिरवा असतो. कोणता असतो? हिरवा. म्हणजे हिरवा रंग असल्यामुळे त्याच्यामध्ये क्लोरोफिल, त्याला आपण काय म्हणतो? हरित लवके म्हणतो. ते हरित लवके असतात, त्यामुळे ते कोणती क्रिया करतात तर प्रकाश संश्लेषण क्रिया करतात आणि स्वतःचं अन्न स्वतः तयार करतात. ओके. त्याच्यानंतर विषाणू. विषाणू हे स्वयंपोषी नसून ते कसे असतात? परपोषी असतात. आणि ज्या प्राण्यांच्या शरीरावर त्यांनी अटॅक केला तर त्या पेशीमध्ये ते जिवंत राहतात.
धर की.
सूक्ष्मजीवांचं पुढचं वैशिष्ट्य बघायचं आपल्याला प्रजनन.
प्रजनन म्हणजे ते स्वतःसारखा दुसरा जीव किंवा त्यांची वाढ कशी होते, त्यांची वाढ कशी होते. तर जीवाणूमध्ये प्रजननाचा प्रकार असतो द्विखंडी भवन. द्विखंडी भवन म्हणजे एक पेशी आहे, त्या पेशीतला केंद्रक असतो, त्या केंद्रकाचे काय होतात, दोन केंद्रक तयार होतात आणि नंतर त्या पेशीचे दोन तुकडे होतात. काय होतात? दोन तुकडे आणि दोन नवीन जीवाणू तयार होतात. आदिजीवामध्ये पण याच पद्धतीचं प्रजनन असतं. कवकामध्ये लैंगिक प्रजनन असतं, द्विखंडन पद्धतीचं प्रजनन आणि मुकुलायन पद्धतीचं प्रजनन असतं. आता मुकुलायन म्हणजे काय? मुकुलायन म्हणजे एक समजा एक हे आहे, ईस्ट आहे. तर ईस्ट म्हणजे तो जो सूक्ष्मजीव आहे त्या सूक्ष्मजीवाला काय होतं, वर एक अशी कळी येते. काय येते? कळी. आणि ती कळी तुटते आणि त्या तुटलेल्या कळीपासून नवीन सजीव तयार होतो. त्याच्यानंतर शेवाळामध्ये कोणत्या पद्धतीचं प्रजनन असतं तर खंडन, बीजाणू आणि लैंगिक. आणि विषाणूमध्ये काय, गुणन पद्धतीचं प्रजनन असतं. म्हणजे त्या एखाद्या शरीरावर त्यांनी अटॅक केला तर त्या पेशीमध्ये ते जातात आणि तिथं त्यांची संख्या ते काय करतात, वाढवतात. बरोबर. आता पुढचं जे वैशिष्ट्य आहे तर ते आपल्याला बघायचे जीवाणूंची उदाहरणं. जीवाणूंची उदाहरणं. जीवाणू हे त्यांच्या आकारावरून त्यांना उदाहरणं दिलेले असतात. जे गोल असतात त्याला म्हणतात गोलाणू, जे दंडाकृती असतात त्याला म्हणतात दंडाणू, आणि जे दंडगोल म्हणजे आपल्या सिलेंडर सारखे असतात त्याला म्हणतात दंडगोलाणू, आणि जे असे सापासारखे असतात सर्पिलाकार त्याला म्हणतात सर्पिलाकार. आणि याचं एक उदाहरण आहे इकोलाय. त्याच्यानंतर आदिजीवाचे जे उदाहरण आहेत ते आहेत अमिबा, त्याच्यानंतर पॅरामेशियम, प्लाझ्मोडियम वायवॅक्स, युग्लिना आणि अँटामिबा हिस्टोलिका. त्याच्यानंतर कवकांची उदाहरणं आहेत ईस्ट, कॅन्डिडा, अळंबी, बुरशी, मशरूम आणि पेनिसिलियम. याच्यातला आपल्या सगळ्यांना माहिती असलेला कोणता आहे? मशरूम. आपण मशरूमची भाजी बनवून खातो की नाही? हा, तर मशरूम हे काय आहे? कवक आहे. आणि शेवाळाचे उदाहरण आहे क्लोरेला, क्लामिडोमोनास, स्पायरोगायरा आणि वॉलवॉक्स. त्याच्यानंतर विषाणू हे आपल्याला माहिती आहे. विषाणू म्हणजे काय? रोगकारक असतात, म्हणून रोगांच्या नावावरून त्यांना विषाणू. आता बघा, मागे खूप मोठा रोग आला होता, कोणता? कोरोना. आणि त्याचं नाव काय होतं? कोरोना व्हायरस. कोरोना व्हायरस म्हणत होतो की नाही आपण? कोरोना विषाणू असतो. आणि पोलिओ हा विषाणू, यासारखे विषाणू हे काय करतात? रोग तयार करतात. त्याच्यानंतर हे जे सूक्ष्मजीव आहेत हे सजीव असतात का निर्जीव? सजीव असतात का निर्जीव? तर सगळे जे सूक्ष्मजीव आहेत ते काय असतात? सजीव असतात. फक्त एकच जो सूक्ष्मजीव आहे विषाणू, तो एकतर सजीवही नसतो आणि निर्जीवही नसतो, तो आहे विषाणू. आणि बाकीचे सगळे म्हणजे जीवाणू सजीव असतात, आदिजीव सजीव असतात, कवके पण सजीव असतात आणि शेवाले सुद्धा सजीव असतात. फक्त विषाणू हे सजीवही नसतात आणि निर्जीवही नसतात, ते दोन्हीच्या मध्ये असतात. त्यानंतर आपल्याला बघायचं या सूक्ष्मजीवांचे महत्त्व. बघा, जीवाणूचं महत्त्व काय आहे? जीवाणू हे प्रचंड वेगाने वाढतात, म्हणजे 20 मिनिटांमध्ये त्यांची संख्या दुप्पट होते, पुढच्या 20 मिनिटात चौपट, त्याच्या पुढच्या 20 मिनिटात 8 पट, म्हणजे ते खूप मोठ्या संख्येने आणि झपाट्यानं वाढतात. त्याच्यानंतर आदिजीव, प्लाझ्मोडियम व्हायवॅक्स हा जो आदिजीव आहे याच्यामुळं हिवताप नावाचा रोग होतो. कोणता रोग होतो? हिवताप. त्याला इंग्रजीमध्ये मलेरिया असं म्हणतात. कोणता? मलेरिया. त्याच्यानंतर कवके, कवकामध्ये एक कवक आहे बघा मशरूम, त्याचा उपयोग आपण अन्न म्हणून करतो, अन्न म्हणून त्याचा उपयोग करतो आपण, मशरूमची भाजी बनवून खातो. त्याच्यानंतर पेनिसिलियम हे जे कवक आहे, पेनिसिलियम कवकाचा उपयोग अँटीबायोटिक औषधे तयार करण्यासाठी करतात. अँटीबायोटिक औषधे, ज्यावेळेस आपल्याला खूप ताप सर्दी आलेली असते त्यावेळेस हे अँटीबायोटिकचे औषधं गोळ्या डॉक्टर आपल्याला देतात. त्याच्यानंतर जे शेवाले आहेत, शेवाले हे साध्या डोळ्यांनी सुद्धा आपल्याला दिसतात, त्याच्यासाठी आपल्याला मायक्रोस्कोप किंवा इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोपची गरज पडत नाही. आणि हे जे विषाणू असतात, हे विषाणूचं महत्व असं आहे की विषाणू हे सजीवांमध्ये, प्राण्यांमध्ये, वनस्पतींमध्ये काय करतात? रोग तयार करतात. काय तयार करतात? रोग. म्हणून यांना रोगकारक असंही म्हणतात. सजीव हे जे विषाणू असतात हे रोगांना कारणीभूत ठरतात. अशा प्रकारे आपण या तुलनात्मक तक्त्याच्या आधारे कशाची माहिती बघितली? सूक्ष्मजीवांविषयी माहिती बघितली. तर आता काही जर प्रश्न विचारले तर तुम्हाला त्याची उत्तरं सांगता आली पाहिजे. बघा, सांगा बरं, सर्व सूक्ष्मजीवांमध्ये फक्त एकच सूक्ष्मजीव असा आहे की जो आदिकेंद्रकी असतो आणि बाकीचे सगळे दृश्य केंद्रकी असतात. कोणता आदिकेंद्रकी असतो?
जीवाणू.
जीवाणू. शाबास. आणि बाकीचे दृश्य केंद्रकी असतात विषाणूला सोडून. बरोबर. आकाराने सर्वात मोठे सूक्ष्मजीव कोणते असतात?
जीवाणू.
आकाराने सर्वात मोठे सूक्ष्मजीव असतात जीवाणू आणि सर्वात लहान असतात विषाणू.
विषाणू.
शाबास. सर्व हे जे असतात सर्व सूक्ष्मजीव हे सजीव असतात, फक्त एकच सूक्ष्मजीव हा सजीवही नसतो आणि निर्जीवही नसतो, तो कोणता?
विषाणू.
विषाणू. आणि कोणत्या सूक्ष्मजीवांमुळे रोग होतात?
विषाणू.
विषाणूमुळे. आणखी एक आहे कोणता? अधिजीव. अधिजीवामुळे सुद्धा हिवतापासारखे रोग होतात. अशा प्रकारे आपण सुक्ष्मजीवांचे वर्गीकरण तुलनात्मक तक्त्याच्या आधारे एकदम सोप्या पद्धतीनं बघितलेलं आहे. धन्यवाद.
Being Guru Marathi या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.